तुका म्हणे घडे, तुका म्हणे घडे, तुका म्हणे घडे, तुका म्हणे घडे. तुका म्हणे घडे, तुका म्हणे घडे, तुका म्हणे घडे, तुका म्हणे घडे.
देव
तुझ्या नामा देव जोडे, तुझ्या नामा देव जोडे, तुझ्या नामे देव जोडे, तुझ्या नामे देव जोडे.
नामे.
तुका म्हणे गळे, तुका म्हणे गळे, तुका म्हणे गळे, तुका म्हणे गळे.
भावे धावून या घरा, या घरा, धावून घरा, भावे धावून.
तुझ्या नामे देव जोडे, तुझ्या नामे देव जोडे, तुझ्या नामे देव जोडे, तुझ्या नामे देव जोडे. पावे घरा, पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा, धावनिया घरा, पावे धावनिया घरा,
पावे धावनिया घरा,
पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा,
पावे धावनिया घरा.
राहे धरोनी राहे धरोनी थार, पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा.
राहे धरो निया धारा पावे निया
पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा,
निया घरा पावे धावो निया घरा
राहे धरनिया धारा, राहे धरनिया धारा, राहे हे राहे राहे पावे धावनिया पावे धावनिया
धारा राहे धरो राहे राहे धरो राहे धरे राहे धरे
जया क्षमा शांती ते ते देवाचे वस्ते पावे धावून या घरा राही धरून या थारा कीर्तनाचे वाटे पराडिया सालोटे तुका म्हणे घडी पूजा नाम देव पूजा नामी देव जोडे पावे धावून या घरा राही धरून या थारा. येतामध्ये येताव कशा वांगाचं चिंतन करण्याचा मी प्रयत्न केला. आपल्या या ठिकाणी पहिलंच येणं जातं, तुम्हाला काय लागते ते मला माहिती नाही, पण आता लक्षात आलं की पुढच्या वेळेस काय लागते ते. महालक्ष्मी सणानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य असं नियोजन तुम्ही केलात आणि इतरत्र वावगण काही नाही बोलता आणि आपल्याला <laughs> जेणेकरून साधना कळावं आणि आपलं वागणं कळावं या हेतून या संदर्भात चिंतन या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न केला. तशी मला जशी माझी सद्गुरू सदानंद गुरुजी आळंदीकर तशी बुद्धी दिली त्या पद्धतीने मी या ठिकाणी बोलणे त्यांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला.
माझे गुरुजी सामान्य होते, गुरुजींना माहिती आहे, सदानंद गुरुजी आळंद ब्रह्मचारी होते पाटील, ब्रह्मचारी तुम्हाला सगळ्यांना माऊलीच्या मंदिरामध्ये त्यांचं काय होतं, वास्तव्याला राहण्याचं खोली होती, ब्रह्मचारी जीवन होतं. ऐका, मा आम्ही ज्यावेळेस शिकायला होतो का नाही, मला त्यावेळेस कन्नड कन्नडच यायचं, मराठी काय बोलता येत नव्हती, लिहिता येत नव्हती. आज सुद्धा मी अभंग जरी लिहायचा असेल एखादा नवीन अभंग लिह कन्नडमधून लिहित असतो मी. पण ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये जाऊन त्यावेळेस बघा निश्चय केला की मला ठेवले नाहीत, <laughs> स्वतःच्या मानाने जाऊन राहिलोय, आता ठेवून सुद्धा राहिना आले, आहे का नाही, ठेवून सुद्धा राहिना आले. त्यावेळेस अशी परिस्थिती नव्हती, तीस तीस हजार देऊन पंचवीस पंचवीस हजार देऊन अशी नव्हती. ते म्हणजे धर्माचं कार्य करायला लागले तर आता खर्चाची बाजू वाढली, मी त्यांचं निंदा करत नाही, पण त्यावेळेसचे नियम काय होते, माधवगिरी मागून खाऊन अशी नियम होते. आमच्या टायमाला दोन हजार सहा ते सहा साली मी गेलोय. दोन हजार सहा साली बघा माझी भोसरीला पाळी होती आणि आणायची इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडायची, ती पूर्ण मधुकरी मागून भिक्षा कांती भिक्षा मागून मधुकरी इंद्रायणीच्या पाण्यामध्ये बुडून पवित्र करून माऊलीच्या दरबारामध्ये प्रसाद ठेवून आणि येऊन संस्थेमध्ये सगळं वाटून चाळीस विद्यार्थी होतो आणि चाळीस एवढं बघा साधना केली. पण माझा निश्चय काय होतं, कितीही तकलीफ हो पण मला हे का नाही मराठी यावं, बोलता यावं आणि चांगलं फक्त भजन शिकावं, पकवान शिकण्याकरिता मी गेलो होतो, एवढीच इच्छा होती. माझा निश्चय काय होतं सुरेश महाराज, अरे ज्यांची कृपा झाल्याच्या नंतर ज्यांची न बोलणारा रेडा हाल्या म्हशीचं पोरग <laughs> रेडा सुद्धा वेद ऋग्वेद बोलतो, तर या अनिल महाराजांचं काय कन्नडाचं मराठी होत नाही गड्या. म्हणून दृढ निश्चय निश्चय ज्ञानोबारायांच्या समाधीवरून लोळणं घालून गुरुजींच्या चरणारविंदे रोज नमस्कार करून वंदन करून त्या ठिकाणी दहा वर्ष बारा वर्ष राहिल्यामुळं आणि आज तुमच्या समोर दोन गोष्टी बोलायला लागलो. बघा, हे माझ्या गुरुजींचा आशीर्वाद आहे. या परिसरात आल्याच्या नंतर हे सुद्धा कीर्तन नको, मी कॉलेज शिकलेलं का कुठं शिकलेलं माहितीच नव्हतं, पण इथं येऊन सुद्धा असं गावोगावी थोडं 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 कीर्तन व्हायला लागले. आता या परिसरात आल्याच्या नंतर आमचे धर्मगीर महाराज म्हणा, या परिसरात आमचे बालाजी महाराज कळसदाळकर हे, आणि या परिसरात आमचे सुरेश महाराज भिंगू. आता सुरेश महाराज तर तिकडले नायगावची टेंभुर्णीची रामनवमी ते हनुमान जयंतीची तारीख महाराज तुम्ही आताच घेऊन या म्हणायला लागले. बघा, कीर्तन ऐकण्याच्या अगोदर अगोदर पाच सहा वर्षापासून ह्या सगळ्यांचे महाराज सुद्धा एवढं आमच्या परिसरातलं वैभव आहे. कोण आहे? धर्मगीर महाराज. आमचे बिदर जिल्ह्याचं वैभव धर्मगीर महाराज म्हणजे महाराज एका सुंदर गायन आहे, सुंदर चिंतन आहे आणि घराणा परंपरांतर्गत त्यांचं काय आहे कार्य आहे, संप्रदायाचं कार्य ते करत आले. आज <clears throat> पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाले व्यासपीठ त्यांच्याशिवाय दुसरं इतरत्र नाही. आता आज तोरण्यावरून चाले असतील की महाराज, आज झाला ना तोरण्या, पंचवीस वर्ष झाले तोरण्याला इथं लोक म्हणतात महाराज पंचवीस वर्ष सगळे गेले असतील महाराज मंडळी, धर्मगीर महाराजाला सोडायचं एवढं प्रेम त्या लोकांवर महाराजांनी देतात. मग महाराज सुद्धा कीर्तनासाठी उपस्थित आहेत. परिसरातले पंचक्रोशीतील सर्व आमचे संजय भाऊ पाटील थोडं फोन किती दया महाराज त्यांच्या ठिकाणी बघा, थोडं फोन करायला जाणार भाऊ, वेळ झाला त्यांना फोन करायला. मला फोन महाराज सॉरी बघा, सॉरी सॉरी सॉरी. काय क्षमा असेल, काय नम्रता असेल बघा, काय नम्र आहे त्यांची नम्रता बघून या ठिकाणी मी सुद्धा चकित झालो. एवढे मोठं माणसं एवढे नम्रता दाखवतात. आणि फोन केल्याबद्दल आमचे श्याम पाटील ते सगळे या ठिकाणी त्यांच्या परंपरा अंतर्गत आमचे त्यांच्या लोकांना मुलाला सुद्धा तुमच्या चिरंजीव आहे ना, काय नाव आहे बाबा?
दत्ता
दत्तात्रय. चोपदारीचं काम करून माझ्या ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये काही दिवस अन्नक्षेत्र खाऊन त्या ज्ञानोबारायांच्या इंद्रायणीमध्ये स्नान करून आलेला मुलगा आहे बघा. आता जरी गावाकडे असेल पण आळंदीत काही ठिकाणी पुण्य लागते, त्या ठिकाणी राहणं सुद्धा काय लागते. इंद्र येवनी भूमिशी याग संपादिले हरनिशी इंद्रायणी इंदोरीशी पंचकृषी यापासून त्या आळंदीत राहणं जाणं म्हणजे राहणं म्हणजे सुद्धा काय अनंत जन्माचं भाग्य प्राप्त त्या संतांच्या दारामध्ये राहणं पुण्य पाहिजे, अनेक जन्माचं पुण्य पाहिजे. म्हणून कोणतं पुण्य केलं होतं चार दिवस कळायला त्या ठिकाणी राहिले. आणि चोपदारकीची सेवा म्हणजे काय कमी सेवा नाही. तुम्ही चोपदाराच्या वेशामध्ये असं बघू नका की चोपदार म्हणजे कोण आहे, साक्षात देव आहे. बळीराजाच्या दारासमोर देव चोपदारकीचं काम दत्त चोपदारी करीत असे.
दत्त
एकनाथ महाराजच्या घरी एकनाथ महाराजच्या दारासमोर दत्त भगवान परमात्मा स्वतः चोपदारकीचं काम करत त्या ठिकाणी समोर उभा राहायचा दरवाजाला. आज माझ्या कीर्तनासाठी हे चोपदार आहेत, हे साक्षात देवच आहेत. माऊलीचा अवतार घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. द्यावे तेवढे सर्वांना आलेले उपस्थित ग्रामस्थ पाटील मंडळी मोठे श्रेष्ठ सर्वांना या ठिकाणी मी दर्शन घेतो. माता भगिनी कोणीच उठलं नाही, घराची कळा अंगण सांगते.
अंगण सांगते.
तसं कीर्तनात आल्याच्या नंतर महाराज आता अर्धा तास जास्ती झाला असेल माझ्याकडून, पण या ठिकाणी आनंद वाटलं, कोणी सुद्धा उठलं नाही. हे तुमचं या ठिकाणी संप्रदायावर असलेलं प्रेम मला जाणवलं गेलं. पहिलेच वेळेस या ठिकाणी येणं झालं आणि या कीर्तनाला रंगरूप दैवत आणण्याचं काम बाळू दादा आमचे केरूरचे अतिशय सुंदर या परिसरात गोड साऊंड सिस्टीम दादा त्यांची, गोड एवढं गोड कीर्तन करायला कसं लागते, गायकाला कसं लागते, वादकाला कसं लागते, धूमपानाला, हे त्याच्यातलं मार्मिकता कळलं पाहिजे. त्या त्यांच्याकडे बाळू दादाकडे आहे. आणि बरं एवढं साऊंड सिस्टीम, एवढं कलाकार धर्मगीर महाराज, आम्ही तुम्ही आम्ही या भगवानवाडीचे सर्व माता भगिनी पुरुष वर्ग सर्व टाळकरी मंडळी या ठिकाणी आहेत. हे दाखवण्याचं तिन्ही राज्याचं काम करत असेल तर आमचे धनाजी भाऊ म्हणजे माऊली गाय गायत्री युट्यूब चॅनेल, तसेच त्यांच्या बरोबर अजून एक चॅनल मनोभावी सेवा, बरोबर ना?
हां, प्रदीप पवार, प्रदीप पवार त्यांचं नाव, प्रदीप पवार.
हा पवार का प्रदीप पवार भाऊ हे सुद्धा या ठिकाणी दोन युट्यूब चॅनल यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या स्वागत करूया. यावेळी तेवढे सर्वांना धन्यवाद देतो आणि कीर्तन सेवा संपवतो. किंबहुना तुमची केली धर्म कीर्तन ही सिद्धी नेले, ते माझे जीवरले पायिक पण पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नोहे अंगभूत युक्ती नोहे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमच्या कृपेचे पोषणे जनो जन्मी तुका मने विठ्ठल जय जय.
जय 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 ए बोली कोडे कोड संत आहे राधे कारव्या तुका भरे झाले शोरा राका पाया पैकिंग ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. उठा उठा.